गाडी कोणतीही असो, गाडीत माल कोणताही असो, फक्त पैसे द्या आणि सुखरूप गाडी घेऊन चला. होय, रात्रीस खेळ चाले. sawantwadi तालुक्यातील गोवा सीमेवर बांदा इन्सुली चेकपोस्ट, अर्थातच आर टी ओचं हे चेकपोस्ट. या चेकपोस्टवर वाहनधारकांची अक्षरशः लूट केली जातीये. आमच्याकडे तक्रारी आल्या आणि सत्यार्थ तब्बल रात्री बारा नंतर रस्त्यावर उतरून प्रत्यक्ष काय आहे हकीकत जाणून घेतली आणि म्हणूनच रात्रीस खेळ कसा चालतो हे प्रत्यक्ष तुम्हीच बघा.
कितना दिया?
पाँच सौ.
पाँच सौ रुपए दिया. वो वो गाड़ी वाले ने तो दो सौ दिए, आपने पाँच सौ कैसे दिए?
बड़ा गाड़ी है मेरा.
बड़ा गाड़ी रहा तो पाँच सौ लगता है.
आठ सौ.
कितना?
आठ सौ रुपये.
आठशे रुपये दिले या भैयानी. काय का दिया वो पैसा मालूम नाही, कशाला दिले माहित नाही, पण पैसे मात्र दिलेले आहेत, पैसे मात्र घेतलेले आहेत. RTO प्रशासनाने ही सरळ सरळ या ड्रायव्हरांकडून केलेली लूट आहे असंच म्हणावं लागेल. रात्रीचे सव्वा बारा वाजले.
बारह चक्का का लेते हैं तीन सौ, बारह चक्का का तीन सौ.
कितना?
चौदह चक्का का साढ़े चार, साढ़े चार, चौदह चक्का, बारह का तीन सौ.
कितना? साढ़े चार सौ. और बारह का? अभी तो धंधा नहीं है,
है नहीं है कुछ, क्या करेगा कोई मालिक, क्या करेगा ड्राइवर, क्या करेगा?
लेकिन महाराष्ट्र में सब तरफ बंद है. इधर sindhudurg
साहब मैं आपको गलत करूं कि हम अपना गाड़ी आज एरिया में घूमते हैं,
सब बंद है.
हाँ,
सिर्फ एक महाराष्ट्र का स्टेट है जिसमें बॉर्डर चालू है और किसी भी स्टेट में बॉर्डर नहीं है.
बहुत सारे लोगों ने हमारे पास.
बहुत परेशान है सर, ड्राइवर भी परेशान है, ट्रांसपोर्टर भी परेशान है, क्या करें?
नमस्कार, आपण आहोत गोवा आणि महाराष्ट्राच्या सीमेवर बांदा या ठिकाणी RTO नाका आहे आणि या RTO नाक्याच्या मध्ये आपण आहोत. माझ्या बॅक साईडला म्हणजे मागच्या बाजूला RTO नाका आहे. अनेक ट्रक, विविध वाहनं या ठिकाणी थांबतात. तुमची वाहनं कशी आहेत याच्यावर इथे रेट आहेत. छोटी वाहने असतील तर दोनशे रुपये, शंभर रुपये आणि मोठी वाहनं असतील तर चारशे, पाचशे तर हजार रुपयेपर्यंत इथं घेतले जातात. अर्थात हा जो पैसा आहे, हा जो ड्रायव्हरांकडून उकळलेला पैसा आहे त्याचा कुठेही हिशोब नाहीये. हा RTO चेकपोस्टवर असलेला हा काळा बाजार आहे पैशांचा असंच म्हणावं लागेल. आपण तर म्हणतो की रात्रीच खेळ चाले, खऱ्या अर्थाने रात्रीच खेळ चालतोय तो मुंबई गोवा हायवेवरच्या या शेवटच्या बांदा RTO चेकपोस्टवर. आणि याचा जाब आम्ही नक्कीच इथल्या प्रशासनाला विचारू की नेमकं काय चाललंय. काही ड्रायव्हरांचं म्हणणं असं आहे की बाकीच्या कुठल्याही राज्यांमध्ये अशा पद्धतीची लूट नाही आहे, मात्र महाराष्ट्रामध्येच फक्त ही लूट आहे. आणि खरोखर काही ड्रायव्हरांचे बिचाऱ्यांची परिस्थिती नाहीये, गाडीला त्यांना परवडत नाहीये, पण RTO सक्ती करतायत की आम्हाला पैसे पाहिजेत म्हणून ते दोनशे, पाचशे, हजार रुपयेपर्यंत इथे पैसा दिला जातोय. मात्र हा रात्रीच खेळ किती दिवस चालणार हे आपण पाहूया. तुर्तास मी इथेच थांबतो. सत्यार्थसाठी रुपेश पाटील, व्हिडिओ जर्नालिस्ट साबाजी परबसह जाताना एकच सांगतो की आत्ता रात्रीचे बारा वाजून पंधरा मिनिटं झालेली आहेत. रात्रीस खेळ कसा चालतो या बांदा चेकपोस्टवर आपण पाहत आहोत.